लॉग इन केल्यावर वारंवार असं लॉगआउट होत असेल, म्हणजे लॉग इन होत नसेल तर याची history clear karavi लागते. history clear करण्यासाठी काय मोठी प्रोसेस नाही. हे बघा, आपण वे ब्राउझर ओपन केलेला आहे. या ठिकाणी बघा एक हिस्ट्री म्हणून ऑप्शन आहे. एक तर या हिस्ट्रीमधून होणार किंवा टूल्समध्ये सर्वात खाली क्लिअर हिस्ट्रीमधून हा ऑप्शन राहणार आहे. तर या दोनपैकी एका ठिकाणी आपल्याला राहू शकतो ऑप्शन. आता इथं टूल्समध्ये नाही आहे, तर हिस्ट्रीमध्ये बघू. हिस्ट्रीमध्ये बघा, क्लिअर रिसेंट हिस्ट्री हाच ऑप्शन टूलमध्ये पण राहणार आहे. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ज्या काही हिस्ट्री आहे ही जास्त झाल्यामुळे ते तसं प्रॉब्लेम देते, तर हे सर्व आपल्याला क्लिअर करायचं आहे. तर इथून एकदा क्लिअर करायचं, नंतर क्लिअर नाववर क्लिक करायचं आणि परत लॉग इन करायचं. तर बघा, दोन वेळेस करावे लागणार आहे तुम्हाला, ते दुसऱ्यांदा लॉग इन होऊन जाणार. ठीक आहे, तर बघा असं लॉग इन झालेलं आहे. ते एकदम छोटी प्रोसेस आहे. cache clear करता येते आपल्याला, history clear करता येते. Thank you.